आपण आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर एक, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेत. आमची ही शाळा उजनी धरणाच्या काठी आणि करमाळा तालुक्याच्या ठिकाणापासून जवळपास अठ्ठावन्न किलोमीटरच्या अंतर म्हणजे आसपास आहे. आणि आम्ही मी आणि माझे सहकारी शिक्षक सातपुते सर नुकतंच आता या प्रशासकीय बदल्यामध्ये या गावात आलेलो आहोत. या गावामध्ये मोठं दुकान नाही किंवा इथं कुठल्याही दळणवळणाची सोय नाही. आम्ही शाळेमध्ये आल्यानंतर दोघा शिक्षकांनी मुला मुलींची सगळी शौचालय स्वच्छ केली. मुलांचा मुल म्हणजे मुलांसाठी मुलींसाठी ती वापरण्याच्या म्हणजे एकदम योग्य बनवली. आणि या ठिकाणी बेसिनचा पाईप तुटलेला होता, आम्ही बेसिन धुत होतो, पण या ठिकाणी दुकान नसल्यामुळे आम्हाला घासणी वगैरे काही भेटू शकत नव्हती. त्याच वेळेस आपल्या या शाळेतील पालक आप्पासाहेब माणिक धायगुडे या ठिकाणी आले. त्यांनी आमच्या शिक्षकांचं काम पाहिलं आणि त्यांनी लगेच त्यांच्या मुलीला सांगितलं की घरून घासणी घेऊन ये. मुद्दा घासणीचा नाही आहे, मुद्दा आहे की शाळेमध्ये जे शिक्षक करत आहेत त्यामध्ये गावकऱ्यांच्या सहकार्याचा, आणि त्यांनी लगेच ते सहकार्य दाखवलं. त्यानंतर आम्ही पाहिलं की खाली हा बेसिनचा पाईप तुटलेला होता. आम्ही त्या म्हणजे आम्ही काम करतच होतो, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की बेसिन धुताना पाणी खाली पडतंय. तर त्यांनी लगेच आपल्या घरी क- बा त्यांचं काम चालू आहे, त्यांनी घरचा बेसिनचा पाईप घेऊन ते इथं आलेले आहेत. लक्षात घ्या, ज्या गावामध्ये पालक अशा पद्धतीने शाळेला सहकार्य देत चालतील तर ती शाळा नक्कीच जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला अभिमान वाटतोय की आमच्या या कष्टामध्ये, आमच्या या प्रामाणिक प्रयत्नामध्ये ग्रामस्थ आमच्या सोबत उभा राहायला लागलेले आहेत आणि त्याची ही सुरुवात आहे.
आणि या ठिकाणी आता जी काय छोटीशी का असना, परंतु ती मोठी मदत आमच्यासाठी आप्पासाहेब धायगुडे यांनी केलेली आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा. महत्वाचं काय आहे की उपलब्ध झालं तर आपल्याला तर मुलांना तो लाभ देता येतोय ना. आणि आपल्या गावात दुकान नाही.
बरोबर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की जवळपास काहीच नाही.
हम्म. हा.